Hello everyone, welcome to my channel. आज आपण बघणार आहोत बासुंदी कशी बनवायची. खूप कमी साहित्यामध्ये मी बनवते. इथे मी दूध गरम करायला ठेवलं आहे. एकीकडे दूध गरम करायला ठेवून दुसऱ्या भांड्यामध्ये आपण खवा गरम करून घेतो आहे. खवा गरम करून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकतोय. इथे मी काजू, बदाम, मनुका मिक्स करून घेते खव्यामध्ये. ज्या भांड्यामध्ये आपण दूध गरम करून ठेवलं होतं त्याच भांड्यामध्ये आपण खव्याचं मिश्रण जे बनवलं आहे ते टाकते आणि एकत्रित करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या भांड्यामध्ये साखर घेऊन साखर वितळवून घ्यायची आहे. जळालीसुद्धा नाही पाहिजे, बघू शकतात अशा प्रकारे. आणि ते सुद्धा दुधामध्ये आपण टाकायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे. इथे मी कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून ते सुद्धा मिश्रण मी दुधामध्ये टाकते. बघू शकतात बासुंदी अगदी छान अशी दिसते. एक 15 ते 20 मिनटं आपण बासुंदी त्याच फ्लेमवरती ठेवली आहे. नंतर मी इथे वेलची पूड घालते. बासुंदी आपली रेडी आहे. व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.